स्वामी समर्थ सर्वांना. मी मोनाली तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. 27 तारखेला आपल्याकडे गणपती बाप्पा घराघरांमध्ये तसेच मंडळांमध्ये विराजमान होणार आहेत. आपण सर्वांनी गणपती बुक केला असेल, पण बुक करताना एवढी गोष्ट लक्षात ठेवा की आपण शाडू मातीची मूर्ती, पर्यावरणपूरक मूर्तीच आपण खरेदी करायची आहे. आजकाल बाजारामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या रूपांमध्ये गणपती बाप्पा आपल्याला भेटतात. स्वामींच्या रूपात, विठ्ठल रुक्माईंच्या, विठ्ठलांच्या रूपात, शिर्डीचे साईबाबांच्या रूपात, तसेच गरुडावर बसलेले गणपती, मोरावर बसलेले गणपती, असे विविध रूपांमध्ये गणपतींची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. पण आपल्याला फक्त गणपती बाप्पा म्हणजे गणपती बाप्पा हे गणपती बाप्पांच्या रूपातीलच आपल्याला मूर्ती खरेदी करायची आहे. कारण प्रत्येक देवांचे हे वेगळं वेगळं एक स्थान असतं. आपण प्रत्येक देव काही विसर्जन करत नाही, आपण फक्त गणपती बाप्पांचीच मूर्ती, गणपती बाप्पांनाच विसर्जन करतो. तर आपण जर वेगवेगळ्या रूपातील जर गणपती बाप्पांची मूर्ती घेतली तर आपल्याकडून त्या मूर्तीचे विसर्जन आपण करणार आहोत, त्यामुळे आपल्याला तो दोष लागू शकतो. त्यामुळे आपण गणपती बाप्पांच्या मूळ रूपातीलच मूर्ती आपण आपल्या घरामध्ये स्थापन करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला डाव्या सोंडेचाच गणपती घ्यायचा आहे. असे का तर डाव्या सोंडेचाच गणपती घ्यायचा आहे, कारण उजव्या सोंडेचा गणपती जर घ्यायचा म्हटलं तर त्याचे नियम हे सोवळ्यात का पाळा, सोवळे व त्याचे नियम वेगळे असतात आणि ते नियम आपल्याला पाळणं काही शक्य आहे का नाही, कारण आपण एक संसारिक माणूस आहोत, म्हणून आपल्याला डाव्या सोंडेचाच गणपती घ्यायचा आहे. आता पितांबर तुम्ही कोणत्याही रंगाचे घेऊ शकता, फक्त काळा रंग सोडून तुम्ही लाल, पिवळे, हिरवे, निळे कोणत्याही प्रकारचे तुम्ही पितांबर घेऊ शकता. आणि मूर्ती घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गणपती बाप्पांच्या हाताची पाची बोटं म्हणजे बाप्पांचे हाताची पाची बोटं व्यवस्थित आहेत का, किंवा एखादं छोटं इकडं तिकडं झालेलं आहे का, किंवा चारच बोटांचं आहेत का, अशा प्रकारे गणपती बाप्पांचे सर्व अवयव आपण जे आहे ते तपासून घ्यायचे आहेत. कारण एकदा प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला जरी ते गणपतींमध्ये जर काही दोष दिसला तर आपल्याला ती मूर्ती आपल्याला नंतर काहीही करता येत नाही. आता गणपती बाप्पा आणायला जाताना आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक पाट व लाल वस्त्र घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पा आणताना त्यांचा चेहरा झाकून आणायचा आहे, कारण आता बाजारामध्ये बऱ्याच गणपतींच्या मूर्ती असतात, प्रत्येकांना वेगवेगळी मूर्ती आवडत असते, प्रत्येकजण ह्याची मूर्ती कशी आहे त्याची मूर्ती कशी आहे असे बघत असतो. आणि आपल्याला असं वाटतं म्हणजे देवाला दृष्ट लावण्या इतकं तर आपण तरी मोठे नाही आहेत, पण आपल्याला असं वाटतं की बाबा आमच्या गणपती बाप्पांना कोणाची दृष्ट लागेल, म्हणून आपण गणपती बाप्पांचा चेहरा झाकून आणायचा आहे. आणि घरी आल्यानंतर आपल्याला ज्या व्यक्तीने गणपती बाप्पा घेतलेला आहे त्या व्यक्तींच्या वरून आणि गणपती बाप्पावरून आपल्याला भाकर तुकडा व पाणी ओवाळून टाकायचे आहे. म्हणजेच काय तर गणपती बाप्पांची आपल्याला दृष्ट काढायची आहे.
त्यानंतर गणपती बाप्पा ज्या व्यक्तीने घेतला आहे त्या व्यक्तीचे आपल्याला पाय धुवायचे आहेत. आपण बाप्पांचे पाय धुवायचे आहेत, पण आपल्याला बाप्पांचे पाय धुणं शक्य आहे का? नाही, कारण ते मूर्ती आहे आणि तो पाणी जर त्याला लावलं तर ती मूर्ती खराब होऊ शकते. म्हणून आपण ज्या व्यक्तीने गणपती बाप्पाला घेतले आहे त्या व्यक्तीचे पाय धुवायचे आहेत, त्या व्यक्तीला गंध लावायचा आहे, त्या व्यक्तीला अर्थात डोक्यावरती टोपी असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गंध अक्षता लावायचा आहे, गणपती बाप्पांचं औक्षण करायचं आहे आणि आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे. आता गणपती बाप्पांना आपल्याला घरामध्ये घ्यायचं आहे आणि आता घरामध्ये घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण कोणता पण पाहुणा आल्यावर काय करतो की आपण आपलं संपूर्ण घर त्या पाहुण्यांना दाखवतो. आता गणपती बाप्पा हे आपल्याकडे 10 किंवा 11 दिवसासाठी पाहुणा म्हणून आलेले आहेत, म्हणून मग आपण त्यांना संपूर्ण आपले घर दाखवायचे आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि आता आपण त्यांना एका व्यवस्थित जागेवर ठेवून द्यायचं आहे आणि आपण ज्या शुभ मुहूर्तावर आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आता गणपती बाप्पा कुठे बसवावा, तर शक्यतो आपला गणपती बाप्पा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हॉलमध्येच बसवावा, कारण हॉलमध्ये बसवल्यानंतर आपले बाहेरून जे येणारे पाहुणे असतात ते किती पण नकारात्मकता किंवा किती पण नकारात्मक विचार ते घेऊन आले असतील तरी आपली बाप्पांची मूर्ती बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. आता गणपती बाप्पा आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले आहेत, मग आता कोणताही बाकीचे जरी पाहुणे आले तरी आपण त्यांच्यासमोर आदळआपट भांडण करतो का? नाही. तर आपल्यालाही गणपती बाप्पा आल्यानंतर आपल्याला घरात कोणीही कितीही कोणीही काही म्हणू द्या तरी आपल्याला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची आहे. काय कटकट घरात भांडणे होऊ द्यायची नाहीत आणि आदळआपट तर अजिबातच करायची नाही. ही काळजी आपल्याला गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान असेपर्यंत काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्याला मद्यपान व धूम्रपान व मांसाहारही करायचा नाही, कारण गणेश उत्सवाच्या या 10 दिवसांमध्ये आपल्याला या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. आता आपण पाहूया की गर्भवती महिला असेल घरात तर आपण मूर्तीची स्थापना करू शकतो का? तर आपण जर पूर्वीपासून गणपती मूर्तीची स्थापना करत आलो असो तर आपण या गर्भवती स्त्री असेल तरीही गणेशाची स्थापना करायची आहे. फक्त आपल्याला ती मूर्ती विसर्जित करता येणार नाही. म्हणजे आता 2025 आहे तर तुमच्या घरामध्ये जर गर्भवती आहे तर तुम्ही गणेशाची मूर्ती आणायची आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, पण विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला गणपतीचं विसर्जन न करता ती मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षीच्या
म्हणजेच 2026चा जेव्हा गणेशोत्सव येईल
तेव्हा आपल्याला गणपतीची दुसरी अजून एक मूर्ती आणायची आहे आणि ही पहिली एक मूर्ती, या दोन्ही मूर्तींची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि नंतर आपल्याला त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. आता बऱ्याच ताईंना वाटत असतं की आमचे सासरे किंवा सासू किंवा आमच्या घरातले कोणीतरी वारले आहेत आणि ते वारून जर 4, 5, 6 महिने झाले असतील तर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना घरामध्ये करू शकता. कारण कोणतेही सुतक हे आपण फक्त 14 दिवसापर्यंतच पाळायचे असते आणि 14 दिवसानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणतेही सण उत्सव करण्याची सण उत्सव करण्याची परवानगी असते. फक्त आपल्या घरामध्ये जर म्हणजे लिटरली कोण जर आत्ता हे 2-4 दिवसामध्ये किंवा गणपती बाप्पा बसण्याच्या अगोदर 1-2 दिवस जर कोणी मरण पावलं असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना तुम्ही करू शकणार नाही. तसेच आता पुढचा हे विषय आहे की जर आपल्याला विटाळ आलास म्हणजे आपल्या घरामध्ये जर कोण बाळंतीण झालं असेल तर तुम्ही बाप्पांची मूर्ती बसवू शकता का? तर नाही, नाही बसवू शकत. आणि जर गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि जर आपल्या घरामध्ये कोणाच्या तरी बाळंतपण झाले असेल तर तुम्ही गणपती विसर्जनापर्यंत शेजाऱ्यांकडून किंवा दुसऱ्या कोणाकडून गणपती बाप्पांची पूजा आरती वगैरे करू शकता. तसेच जर अचानक असं होऊ नये, पण जर अचानक जर असं गणपती बाप्पामध्ये जर तुमच्या घरातील कोणी मरण पावले तर तुम्ही त्यावेळीसुद्धा
आपल्या घरातील गणपती बाप्पांचे विसर्जन कोणी पाहुणे किंवा ज्यांना सुतक नाही अशा व्यक्तीकडून विसर्जन करावे.
आपण गणपती बाप्पा आणताना आपण तो गाडीवरून आणतो, कोण 4 व्हीलर गाडीमध्ये आणतात तर कोण 2 व्हीलर गाडीवर आणतात. आणि जर आणताना आपली मूर्ती खंडित झाली, म्हणजे चुकून जर आपली मूर्ती खंडित झाली तर आपण काय करावे? आपण प्राणप्रतिष्ठा करण्याच्या अगोदर जर मूर्ती खंडित झाली तर आपल्याला त्याचा काहीही दोष लागत नाही, कारण आपण जेव्हा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा जर मूर्ती खंडित झाली तर आपल्याला तो दोष लागतो. पण जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करण्याच्या अगोदर जर मूर्ती खंडित झाली तर आपण ती मूर्ती तलावात किंवा विहिरीत विसर्जन करून आपण दुसरी नवीन मूर्ती आणू शकतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूया. श्री स्वामी समर्थ.